तीळ लड्डू फुटतात ना, मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पांढरे तीळ घेतले आहे. हे तीळ छान आपण असे भाजून घेऊ, छान असे क्रंची भाजून घेऊ. त्याने त्याचं स्ट्रक्चर वगैरे खूप छान येते, चव खूप छान लागते. आणि हिवाळ्याच्या दिवसात तिळाचे लाडू खाणं खूप चांगलं असतं. हे गरम असतात, पौष्टिक असतात आणि सगळ्यांनाच चालतात. हे छान असे आपण खरपूस भाजून घेऊ. आता हे जे तीळ भाजले आहेत हे मी सगळे असे मिक्सरमधून काढून घेते. हे एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकते. हे असे संपूर्ण मी हे जे तीळ आहेत हे मिक्सरच्या पॉटमधून मी असे काढते. राहिलेले तीळ आहे ते मी यामध्ये असे टाकून घेतले आहे. त्यामध्ये हे जे विलायची होत्या, ह्या ज्या विलायची आहे ना, ह्या सगळ्या विलायच्यांची मी असे बारीक पेस्ट करून घेणार आहे याच्यामध्ये, बारीक पावडर. आणि हा गूळ पण मी आता यामध्येच घालणार आहे. हा पूर्ण असं मिक्सरमधून आता हे सगळं काढून घेणार आहे मी गूळ. आणि हे राहिलेले थोडेसे तीळ होते तर हे आणि थोडं थोडं अर्धे तीळ अर्धा गूळ, अर्धे तीळ अर्धा गूळ असं करून आपल्याला हे बारीक मिक्सरमधून थोडंसं जाडसर बारीक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचे आपण लाडू बनवू. हे बघा, हे तीळ आणि गूळ मी असा एकत्र बारीक करून घेतला आहे. मी अर्धे तीळ जे आहे ते ओबडधोबड असे थोडेसे जाडसर बारीक करून घेतले आणि काही तीळ एकदम बारीक केले. तर याचं स्ट्रक्चर बघा, हे असं आपल्याला पाहिजे. याचं असं लाडू असाही बनतो, पण जर यामध्ये कसं लहान मुलं वगैरे तूप खात नाही, कोणाला तूप आवडत नाही, तर यामध्ये जर तूप टाकलं आपण तर तेवढाच पौष्टिकपणा, याने कसे रोगप्रतिकारशक्ती वाढते. आणि आपल्याला तिळामध्ये पण लोह असतं. आपल्याला म्हणजे कसं आता बायकांना वगैरे लोह मिळत नाही, तर मग कसं याच्यापासून आपल्याला लोह मिळतं. तर आता हे आपण आहे ना हे असे लाडू याचे वळून घेऊ. हे रोगप्रतिकारशक्ती पण वाढवते, पचनासाठी छान असते. याचे असे खूप लाडू नाही, पण रोज समजा आपण 1 किंवा 2 लाडू खाऊ शकतो. तर आपण याचे आता याचे असे लाडू बनवून घेऊ. हे बघा, याचा खूप छान असा लाडू बनत आहे. काहीही तुटत नाही, कुठं काही हाताला वगैरे लागत नाही, काही नाही. बघा, हे बघा, मध्ये ना आपण ड्रायफ्रुट्स पण टाकू शकतो, पण आता मी नाही टाकले, कारण कसं तिळाची चव जरा वेगळी लागते. मग आपल्याला फक्त तीळ आणि गुळाचेच हे लाडू करायचे होते, त्यामुळे मी हे तिळगुळाचे लाडू कसं लक्ष्मीपूजनासाठी तिळगुळाचे लाडू खूप खूप देवीला आवडतात, म्हणून मी हा लक्ष्मीला आवडणारा हा पदार्थ आहे, हा मी आवर्जून दरवर्षी करतेच. हे बघा, हे असे लाडू आता हे याचे पूर्ण असे सगळे लाडू मी बनवून घेते. हे बघा, आपले लाडू हे खूप छान लाडू झालेले आहेत आणि हे पौष्टिक आहेत, खूप छान. याचं हे बघा, हे बघा किती छान, खूप सुंदर असे लाडू झाले आहे. हे बघा, खूप छान लाडू झाले आहे. हे खूप पौष्टिक असतात.